Hello guys, welcome back to my YouTube channel. तर मी Sambhaji Kadam Patil आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आज आहे संकष्टी आणि संकष्टी म्हटल्यावर स्वयंभू मंदिर काकणवाडी या ठिकाणी मी आणि विशाल आलो आहे दोघंजण. आणि हा बघा रोड आहे इथं बाहेर समोर आणि गाडी आपल्या इथं पार्किंग केल्या. आणि गर्दी जर बघितली तर तुम्ही बघा किती गर्दी आहे आज. संकष्टीच्यामुळे एवढी गर्दी झाल्या. तर आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन येणार आहे आपण. तर चला निघूया. चला जाऊया का? चलो. बक्कळ गर्दी असते लागा. इथे का गाडी? ए लायसन आहे का? रोडपासून 500 मीटर अंतरावर आत आल्यानंतर मंदिर परिसर लागतोय बघा. इथं मंदिर परिसर आहे. पुस्तकं बघायची आहेत ना तुला? पुस्तकाचा स्टॉल लावलाय, जरा 2 मिनिटं बघतो, कारण निवांत आहे आज, आपण निवांत दर्शन करणार आहे. विशाल बघायला लागलाय पुस्तकं. आपण मंदिराचा परिसर बघूया. इथं स्टॉल आहेत आणि कायम फिक्स दुकान असते तिथं. नारळ प्रसाद सगळं भेटतं इथं. आणि हा मंदिराचा परिसर आहे. हे मंदिर आहे समोर आणि ही गर्दी आहे पब्लिक. आत्ता गर्दी कमी आहे, तर संध्याकाळी 7च्या नंतर भरपूर गर्दी असणार आहे आज. आणि संध्याकाळी प्रसाद पण असतोय, महाप्रसाद. तर मंदिराच्या गाभाऱ्यात पोचलो आणि इकडं अशी लाईन आहे. इथं नारळ फोडतात, इथं अगरबत्ती धूप लावतात.
मूषक वाहनाची इथं मूर्ती आहे आणि इथं गणपतीची पालखी आहे. तर दर्शन झाले आत्ता आणि प्रदक्षिणाही घातल्या मंदिराला आणि बसलोय आता इथं निवांत 5 मिनटं शांत वातावरणात. आणि गर्दी नाही जास्त, कारण संध्याकाळी 8 नंतर बहुतेक जास्त गर्दी होते आणि महाप्रसाद असतो संध्याकाळी. आत्ता पण प्रसाद आहे, तर प्रसाद घेणार आहे आपण, तुम्ही बघणारच आहे. तर दर्शन घेतलंय, सगळं झालंय, प्रसाद पण घेणार आहे आणि निघणार आहे आपण. तर तुम्हाला दाखवतोय आम्ही कुठं बसलोय. तर कट्टा एक कट्ट्यावर बसलोय आणि इथं सगळं पब्लिक शांततेत बसले. शाबू चिवडा प्रसाद घेतलाय, प्रसाद खाऊया आणि निघूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.